तर हाय, कशा आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा व्लॉग असणार आहे की आज सगळे म्हणजे मम्मी, भाऊ आणि भैया आलेला आहे, म्हणजे काकीचा मुलगा आलेला आहे. तर ते म्हणले खूप पावसात भिजून आले होते आणि आमच्या इथं अचानक मध्ये पाऊस पडला आणि एवढा पाऊस पडला ना, ह्यांना सांगितलं फोन करून की येऊ नका आत्ता, थोडा वेळ थांबा, तरी पण त्यांनी ऐकलं नाही. ते भिजत आलेत आणि एवढे भिजलेत ना तुम्ही विचारायला सोय नाही. तर आत्ता ते म्हणले की Maggie कर, तर मी मॅगीची रेसिपी तुम्हाला दाखवते आणि कशी वाटली Maggie हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर Maggie बनवते, तर चला. तर मी मॅगीमध्ये एक कांदा टाकते, कांदा म्हणजे एक कांदाच टाकते आणि बारीक चिरते.
दोनच कर, मी नाही खाणार. चहा पण करू.
मी पण खाणार आहे ना, मी पण खाणार आहे ना.
हा? मग दोन नाही झाले ना.
नको, ते दोघं एक एक खातात ना, भैया आणि हे दादा.
खाणार नाही मग चहा पण नको करू.
का चहा करायचा होता ना आता? तर मम्मी म्हणली मग अशी चहा करते कर म्हणून, पण आता म्हणली की नाही. आणि मी Maggie बनवतीये. तर कांदा, टोमॅटो आणि 2-3 Maggie घेतल्यात आणि मी Maggie मसाला टाकायचा, थोडासा घरचा मसाला आणि मिरची पावडर. खूप छान होती, मी तुम्हाला दाखवते रेसिपी. आणि आता मी थोडंसं आता हे करणार आहे, आवरून जायचं आहे मला, मुंबईला चालली मी. तुम्हाला ब्लॉग पडेलच, मुंबईला जायचं आहे मला. तुम्ही कालचा ब्लॉग बघितलाच असेल, काल आमच्या घरी पित्र होतं, त्यामुळं खूप राडा होता. आणि मध्ये माझा ब्लॉग काय येत नव्हता, कारण की ते लॉकचं काहीतरी ऑप्शन आलं होतं. आणि आता परवाच्या व्हिडिओला माझं म्हणजे कमेंट चालू झाले आणि कालच्या व्हिडिओला परत बंद झाले. आणि तुम्हाला कसा कांदा आवडतो माहिती नाही, म्हणजे कसा कापता तुम्ही एकदम बारीक. मला एकतर आवडत नाही म्हणून मी एकदम बारीक चिरते कांदा. कांदा, टोमॅटो आणि एक कांदा टाका, म्हणजे तुम्हाला आवडेल तसाच कांदा टाकला ना मॅगीत अजून छान होतं. मी कुठं फक्त थोडंसं टाकायचं म्हणून नावाला टाकते, कारण की मला आवडत नाही. आणि आत्ता अचानकच एवढा डेंजर पाऊस आला ना, खूप म्हणजे खूप पाऊस आला. माझं जायचं कॅन्सल झालं म्हणून आता भाऊ आलेला आहे घ्यायला, तर भावासोबत जाणार आहे मी आत्ता कोंढव्याला. आणि कोंढव्याला गेल्यावर तिथून पुढे मग सकाळी आम्ही 5 वाजता जाणार आहोत मुंबईला. तुम्हाला ब्लॉग पडेलच.
लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले. कढई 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 कुठे गेली? इथं बनवलेली आहे कढई. कढई तर कढईमध्ये भात होता, त्यामुळं मग थोडीशी कढईमधला भात काढून ठेवला आणि मग कढई घासून वगैरे घेतली. आहे एक छोटी कढई, पण आज सकाळी मम्मीने मेथीची भाजी केली होती, त्यामुळं मग ती कढई नाही घेतली आणि ही जरा मोठी पण आहे ना. आमची लाईट गेलेली आहे, आत्ता लाईट गेलेली आहे. कढई पूर्ण तापून द्यायची, हळद मीठ वगैरे टाकायचं. इथे कचरा आहे थोडासा. तर असं मी कांदा टोमॅटो असं बारीक चिरून घेतलेला आहे. आता तेल टाका. तेल तापलं लगेच लगेच तापलं, कारण की कांदा करपून नाही द्यायचा. चांगला भाजून घ्यायचा कांदा. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही टाकू शकता कांदा टोमॅटो. आता मी 2 Maggie घेतलेली आहे, 2. ए तुम्ही एक एक खाणार आहे का? मग आता मी 3 Maggie करते मग. तर आता कांदा भाजलेला आहे चांगला, थोडासा करपला. मी तिकडं मम्मीला बोलायला गेले.
तर तो जास्त करपावं नाही, त्यामुळं मग थोडंसं पाणी टाकायचं. म्हणजे आपण हळद मीठ टाकूपर्यंत ते थोडंसं करपून जातं ना, त्यामुळं. तर मी इथं थोडीशी हळद घेतलेली आहे, हळद टाकलेली आहे मी हळद. आणि थोडंसंच मीठ टाकायचं, कारण की मॅगी मसाल्यात खूप मीठ असतं, म्हणून मी मीठ टाकलं. तर मिरची पावडर टाकली ती मी, तुम्हाला जसं तिखट आवडेल तसं मिरची पावडर. हे बघा मी एवढीच टाकणार आहे, कारण की जास्त तिखट नकोय, मॅगी खायला जरा थोडीशी चव आली पाहिजे. आणि मी एवढूसा मसाला टाकते, घरचा मसाला आहे आमचा हा, माझी मम्मी दरवर्षी घरीच बनवते. आमचा तरी कमीत कमी 7 किलोचा मसाला असतो घरचा. थोडंसं असं हलवून घ्यायचं. तर आता मॅगी मसाला घ्यायचा. तर खालीच कचऱ्याची गाडी आली होती वाटतं, त्यामुळे आवाज येतोय. तर मी मॅगी मसाला घेतलाय आता. मस्त असा वास येतोय. 3 असेल ना मॅगी मसाला, म्हणजे 3 असेल ना मॅगी, तर तुम्ही 2च टाका, कारण की म्हणजे जास्तच मॅगी मसाल्यासारखे लागते मग, पण छान लागते. तर आता मी थोडीशी अर्धीच करणार आहे मॅगी. मम्मी मम्मी थोडीशी खाणार आहे का मॅगी? मम्मी नाही म्हणली म्हणून थोडीशी अर्धीच करणार आहे मी मॅगी, 3 पेक्षा अडीच. आणि तुम्ही मसाला जो टाकता ना मॅगी मसाला, त्यात मीठ असतं, म्हणून तुम्ही जास्त नका टाकत जाऊ मॅगी मसाल्यामध्ये. मॅगी मसाला टाकला तर थोडंसंच मीठ टाकायचं, मॅगी मसाला नाही पण मॅगी मसाला टाकायचा, कारण की खूप छान अशी चव येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा मॅगी. किचनमध्ये असा पूर्ण एक राडाच झालेला आहे.
वेळ लागतो माझ्या मॅगीला, पण मी खूप छानच बनवते. मला छानच म्हणजे आत्ता आत्ता मी आधी फक्त आपली साधी मॅगी असते ना, पाण्यात उकळून टाकायचं की झालं. पण एक मैत्रिणींनी एकदा केली होती, तिची मॅगी बघितली मी एकदा ट्राय केली, मला एवढी आवडली ना, मग तेव्हापासून आम्ही मग हीच, मग सगळ्याला हीच आवडती मॅगी, माझ्या घरच्यांना पण हीच. माझे भाव वगैरे कधी आले ना <clears throat> तर मला फक्त म्हणतात जेवण नको मॅगी, म्हणजे त्यांना एवढी आवडती मॅगी. तर गॅस फुल करायचा, पाणी, आणि मी थोडीशी कच्ची पक्कीच ठेवते. तुम्हाला जशी आवडती तुम्ही तसं म्हणजे शिजवा त्या मॅगीला. कच्ची पक्की ठेवली ना खूप छान लागते, म्हणून मग कच्ची पक्कीच छान लागते. तर पाणी टाकायचं अजून, पाणी टाकायचं आहे. आता एवढं तर त्याला थोडंसं शिजूस्तवर तर बस, राहिलेलं पाणी मी पिऊन घेते. आता एवढंच पाणी टाकायचं, आता थोडंसं शिजून घ्यायचं. तर आता हा राडा उचलते, खूप राडा झालाय. तुम्ही परत म्हणता की किती राडा आहे तिच्या घरात, म्हणजे राडा नाहीये, पण आता मॅगीचं थोडंसं कचरा. तर आता शिजवल्यावर तुम्हाला दाखवते. आणि आता मला आवरायचं, खूप उशीर झालेला आहे आणि आता वाजलेले 4, तर मला लवकर जायचं, कपडे वगैरे भरायचे आणि मुंबईला. आणि आम्ही गाडीत जाणार आहोत सर्वजण. आणि आम्हाला आमची ट्रिप काढली होती पण ती थोडंसं कॅन्सल झाली, त्यामुळं मग बहिणीने ठरवलं की आपण गाडीत जाऊ, म्हणून आम्ही गाडीत चाललेलो आहोत सर्वजण.
तर शिजवल्यावर तुम्हाला Maggie दाखवते. तर फायनली Maggie झालेली आहे, तर तुम्हाला दाखवते Maggie. हे माझंवालं ताटे आणि ते त्यांच्या दोघांचं किती मस्त झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही म्हणत असाल ते वरती काय, तर ते राहिलेलं जे कांदा टोमॅटो आहे ना ते टाकलेलं आहे. मस्त अशी Maggie झालेली आहे आणि तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. आता मस्त असं जे खायचं व्हायचं आणि आवरायचं आणि जायचं. बॅग भरायची अजून मला. मी एकटीच जाणार आहे, मम्मी वगैरे नाही येणार आहे, कारण की मम्मीला काम आहे, भावाला पण काम आहे, त्यामुळं. तर या तुम्ही Maggie खायला आणि तुम्ही पण बनवा आणि तुम्ही बनवून मला नक्की सांगा की कशी वाटली. तर कसं वाटलं आजची माझी Maggieची रेसिपी, तर मला नक्की सांगा. तर चला नेक्स्ट ब्लॉगला भेटू. आता मला आवरायचं थोडंसं. तर लाईक, शेअर्स, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय.